नमस्कार मित्रांनो, तर ग्रामसेवक निकाल जे आहे ते एकोणतीस तीस जुलैला झालेले पेपर, त्याचबरोबर अठ्ठावीस ऑगस्टला झालेले पेपर यांचे निकाल सध्या लागत आहेत. तर आतापर्यंत मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, नांदेड, नाशिक, अहिल्यानगर, अमरावती, चंद्रपूर, लातूर या जिल्ह्यांचे निकाल लागलेले आहेत. याच्या सर्व पी डी एफ आपण टेलिग्राम चॅनलला दिलेले आहेत आणि उर्वरित निकाल पण तुम्हाला तिथं पाहता येणार आहेत. तर सविस्तर मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर सर्व निकाल तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो, हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तर यावरती तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. इथे सर्व पी डी एफ तुमच्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अर्ज केला असेल तर त्या सर्व जिल्ह्यांच्या पी डी एफ तुम्हाला निकालाच्या इथं पाहायला मिळणार आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकता झेडपी अमरावती ग्रामसेवक निकालाची इथं पी डी एफ आपण टाकलेली आहे. त्याचबरोबर सर्व ज्या जिल्ह्याचे आहेत, जिल्हा परिषद चंद्रपूर ग्रामसेवक निकालाची पी डी एफ इथं दिलेली आहे. पी डी एफ पण मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. तर निकाल जे सध्या लागत आहे, छत्रपती संभाजीनगरचं पण निकाल लागलेला आहे, झेडपी लातूरचा पण लागलेला आहे. सर्व पी डी एफ इथं आले कीच लगेच तुम्हाला अवेलेबल केल्या जाणार आहेत. लगेच तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. सर्व तुम्हाला ग्रामसेवक पदाचे निकाल लागल्यानंतर इथं कळणार आहे. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट जी आहे नाशिकची पण पी डी एफ इथं आपण दिलेली आहे निकालाची. त्याचबरोबर अहिल्यानगर, नांदेड, यवतमाळ, सर्व नांदेड आणि यवतमाळ हे सर्व पी डी एफ तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर इतरही माहिती तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. तर सर्वांनी लगेच टेलिग्राम चॅनल जॉईन व्हायचं आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर इथं आपण ही पी डी एफ ओपन करून पाहूया अमरावतीची. तर अमरावतीचा निकाल देखील लागलेला आहे. तर राहिलेले उर्वरित निकाल पण इथं तुम्हाला पाहता येणार आहेत. तर बघा, पहिला ई डब्ल्यू एसचा कॅन्डिडेट जो आहे त्याचे टोटल मार्क्स जे आहेत इथं दिलेले आहेत एकशे छप्पन. विनोद बालाजी घोगरे असं नाव आहे. तर इथं तुम्ही अशा प्रकारे तुम्ही जिथं अर्ज केला आहे त्या जिल्ह्याची परीक्षा दिली आहे त्या जिल्ह्याची माहिती तुम्ही इथं तुमचा निकाल पाहू शकता. तुमचा किती स्कोर आलेला आहे तो पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.